मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती यशची कपडे आवरून ठेवत असते. त्यावेळी आरोही म्हणते, मी पण तुम्हाला मदत करते. अरुंधती म्हणते, बरं झालं या निमित्ताने तू इथे माझ्याजवळ बसशील, मग आपल्या दोघींना थोड्या तरी गप्पा मारता येतील. तसंही मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचंच होतं. तर ती आरोही म्हणते, मला माहीत आहे तुम्हाला नक्की काय बोलायचंय. तेव्हा अरुंधती म्हणते, संजना जे काही बोलली ते थोडे दिवस तू ऐकून घे, कारण तीसुद्धा दुखावली आहे. ती संजना मनाने खरंच खूप चांगली आहे. तेव्हा आरोही म्हणते, छे, मला काहीच वाटलं नाही, त्यांचा राग हा स्वाभाविक आहे. पुढे आता त्या दोघीही यशबद्दलच गप्पा मारू लागते. आता आरोही म्हणते, तुम्ही यशला अशी सवय लावू नका त्याची कामं करण्याची, मी त्याच्या कपड्यांच्या घड्या वगैरे काही घालणार नाही हां. अरुंधतीला एका क्षणी आता धक्काच बसतो. त्यानंतर आरोही हसते आणि म्हणते, गंमत केली मी. अहो, यशची कपडे ठेवण्यासाठी त्या कपाटात जागा तर पाहिजे, कारण त्याची कपडे आता बेडवर असणार आणि माझी एवढी कपडे आहेत ना ती या कपाटामध्ये असणार. अरुंधती आता हसते आणि म्हणते, ते पहा बाबा तुम्ही तुमचं. नंतर आरोही विचारते, मुलांच्या रूममध्ये असं भूकंप येऊन गेल्यासारखं का वाटतं, अशी कपडे अस्ताव्यस्त का एवढी असतात, मला कळतच नाही. अरुंधती म्हणते, बापरे, तुझा हा प्रश्न लग्नाच्या नंतर मलासुद्धा पडायचा आणि माझ्या माहेरीसुद्धा सुधीर अशीच कपडे इकडे तिकडे टाकून द्यायचा, ओला टॉवेल गादीवर ठेवायचा, मग मी आपली आवरत बसायची. तेव्हापासून मला सवयच लागली. पुढे आता अरुंधती तिला म्हणते, हे बघ, नंतर तुला हळूहळू या गोष्टीची सवय होत जाईल, पण अगं पुरुष लोक काय करतात, सतत आपल्याला टोमणे देत असतात आपल्या कपाटातील कप्प्यांकडे पाहून, कारण आपली कपडे जास्त असतात ना, साड्या त्यांच्या डोळ्यात खुपतात, असं ती हसतच म्हणते. पण आता तू हे सर्व निभावून न्यायचं आणि कपाटातील त्यांची कपडे म्हणजे कोड्यासारखी असतात, ती कोडी फक्त आपल्यालाच सुटतात महिलांना. तेव्हा आरोही म्हणते, हो, मी ही जबाबदारी घेण्यासाठी तयार आहे, पण सक्तीने केलेली जबाबदारी मला नाही आवडत. म्हणजे उदाहरणार्थ, जिने त्या दिवशी माझ्याकडून जी काही कामं करून घेतली त्याचा मला राग आला नाही, परंतु मी या लायक आहे की नाही हे त्यांनी पाहिलं, म्हणून मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. मला जबाबदारी हवी आहे, सक्तीने केलेली जबाबदारी तर अजिबात नको. अरुंधती म्हणते, हो, मी समजू शकते आणि याबद्दल मी आईंबरोबर बोलली पण आहे. तर अरुंधती म्हणते, अगं तू ह्या कपड्यांवरून जाऊ नको हां, कारण माझी दोन्हीही मुलं खूप शिस्तप्रिय आहे. आता लग्नानंतर अनिरुद्धांना मी शिस्त लावू शकले नाही, हा माझाच दोष झाला असं म्हणायचं, परंतु माझी दोन्हीही मुलं अगदी शिस्तप्रिय आहे असं म्हणून यश किती काम करतो आणि तो किती शिस्तीत राहतो हे सर्व काही सांगत असते. आरोहीला म्हणते, तू काळजी करू नको, त्या कामातसुद्धा तो नेहमी मदत करेल, कारण यशला मला कामात मदत करण्याची खूप सवय होती. तेवढ्यातच आता आप्पा अरुंधतीला आवाज देतात की अरुंधती बाळा पटकन इकडे ये. अरुंधती आता आरोहीला सांगून लगेच खाली जाते. त्यानंतर आता आरोही व्यवस्थित कपडे ठेवत असते, तेव्हा तिला त्या कपड्यांखाली दोन बॉक्सेस दिसतात. तेव्हा त्यामध्ये यश आणि गौरीच्या एंगेजमेंटच्या रिंग्स असतात. तेव्हा ते पाहून तिला धक्काच बसतो. समोर आता संजना उभी असते, ती रागातच आरोहीकडे पाहत असते.
तर दुसरीकडे मनू आता मायाला विचारते, माया टीचर तू इथे कशी आलीस अचानक? त्यावरती माया म्हणते, अगं तू आज स्कूलमध्ये आली नाही ना म्हणून तुला भेटायला आले. तेव्हा तुला इथला पत्ता कुणी सांगितला? ती म्हणते की मी नेटवर सर्च केला. तर आता नितीन आणि आशू खूपच रागात तिच्याकडे पाहू लागतात. त्यावरती हे घड्याळ तू दुरुस्त करतेस का असं आता माया तिला विचारते. तेव्हा मनू आता ठीक आहे असं म्हणते आणि थोडी बाहेर जाते. त्यावरती आता नितीन म्हणतो, इथे येण्याचं कारण काय आणि एवढा नेटवर पत्ता शोधला याचंही कारण काय आहे? तेव्हा ती म्हणते, मी तुमच्याशी बोलतच नाही आहे, मला आशूबरोबर थोडं बोलायचं आहे, कारण माझी दोन कामं आहेत त्यांच्याकडे. एकतर तुम्ही काल ज्या गोष्टीमुळे हर्ट झाला त्याबद्दल मी माफी मागते, तुम्ही त्या गोष्टीमुळे लगेच मनूला स्कूलला पाठवलेलं नाही. त्यावरती नितीन म्हणतो, हे पहा मुद्द्याचं बोला. ती माया म्हणते, मला जरा तुमच्याशी पर्सनल बोलायचं आहे आणि फक्त तुमच्याशीच. तेव्हा नितीन विचारतो, नक्की कुणाबरोबर? त्यावरती ती म्हणते की मला आशुतोषबरोबर पर्सनल बोलायचं आहे. तेवढ्यातच मनू तेथे येते आणि म्हणते, मी घड्याळ दुरुस्त केलं. तेव्हा तिचं सर्वजण आता कौतुक करतात. तेव्हा मला पुन्हा घड्याळ दुरुस्त करायला शिकवणार ना तू, कारण मला माझ्या फ्रेंड्सला दाखवायचं आहे असं आता मनू म्हणते. तेव्हा माया म्हणते की हो. नितीन आता आशूला खुणावतो, मी जाऊ का बाहेर? तेव्हा आशू हो म्हणतो. तर मनूला घेऊन आता कॅन्टीनमध्ये नितीन जातो. ती माया आशुतोषकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता संजना विचारते, तू या रूममध्ये काय करतेस? तेव्हा माझी पर्स राहिली होती म्हणून घ्यायला आले असं आरोही म्हणते. त्यावरती एवढा वेळ रूममध्ये, अगं अजून तुमचं लग्न झालेलं नाहीये. पुढे आता आरोही म्हणते, तुम्ही दिलेल्या सल्ल्यासाठी thank you, परंतु तुम्ही आता रागात आहात म्हणून असं बोलत आहात. त्यावरती आता संजना म्हणते, हे बघ, प्रत्येक गोष्टी तुझ्या चष्म्यातून तू पाहू नकोस, माझा अजूनही तुझ्यावर राग आहे आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेव, जी वेळ माझ्या गौरीवर आली ना ती उद्या तुझ्यावर सुद्धा येऊ शकते. तेव्हा आरोही म्हणते, दिलेल्या सल्ल्याबद्दल thank you. Sanjana तेथून जाऊ लागते. तेव्हा अंगठ्यांचं काय असं आरोही विचारते. संजना म्हणते, तुला तर माहीत असेल यशने अजूनपर्यंत ही अंगठी का जपून ठेवली, तुलाही याचं कारण माहिती आहे आणि मला सुद्धा. एवढीही मूर्ख नाहीये हे कारण समजून न घेण्याइतपत. आरोही म्हणते, यशला गौरीला अजिबात दुखवायचं नसेल म्हणून त्याने ही अंगठी स्वतःजवळ ठेवली. तेव्हा तू यशची वकिली आत्तापासूनच करायला लागली का असं संजना विचारते. आरोही म्हणते, तसं नाहीये. तर आता संजना म्हणते, ही अंगठी मला हवी आहे कारण माझ्या गौरीने पैसे खर्च केले आहेत, त्याचबरोबर यासाठी मेहनत पण केली आहे, त्यामुळे ही अंगठी पुन्हा द्या. त्यावरती आता आरोही म्हणते, हे पहा मीच ही अंगठी देते यशच्या वतीने. मला माहिती आहे यश आणि माझं नातं टिको किंवा न टिको, परंतु तुमच्या एवढी खालच्या थराला मी जाणार नाही असं म्हणून ती संजनाला पुन्हा ती अंगठी देऊन टाकते. ती संजनाला आता खूपच राग येतो, ती आरोहीकडे रागात पाहते तर आरोही गालातल्या गालात हसते. दुसरीकडे माया म्हणते, मला असं वाटतंय की तुम्हाला ही ऑफर आवडली असेल.
माझ्या या ऑफरचा तुम्ही विचार कराल. तेव्हा ठीक आहे असं आशू म्हणतो. तेव्हा ती जायला निघते आणि आशुतोषबरोबर हात मिळवते आणि म्हणते, मी ऐकलं होतं सेम तसाच स्वभाव तुमचा आहे, मला खूप आवडला तुमचा स्वभाव, असं म्हणून ती त्याच्याकडे खूप वेळ पाहते. आशू हा पटकन तिच्या हातातून हात सोडवून घेतो. त्यानंतर ती आता तिथून जाते. तेव्हा नितीन आणि मनू तेथे येतात. नितीन विचारतो, चीज डोसा तुला आवडला का आमच्या कॅन्टीनमधला? ती म्हणते, खरंच खूप छान होता, पण माया टीचर? तेव्हा माया टीचर गेली असं आशुतोष म्हणतो. त्यानंतर आशू मनूला म्हणतो, तू इथे बस 5 मिनिटे, तोपर्यंत मी नितीन काकाबरोबर बोलतो. तेव्हा ती काय म्हणाली असं नितीन आशूला विचारतो. आशू म्हणतो, तिने एक आपल्याला ऑफर दिली आहे, तिला तिचा डे केअरचा बिझनेस एक्सपांड करायचा आहे. ती यासाठी खूप वेळ फिरतीवर होती, परंतु तिला जागाच सापडत नव्हती. आता इथे मुंबईमध्ये खर्चिक आहे, त्याचबरोबर एक्सपांड करणं एवढंही सोपं नाही आहे, कारण स्पर्धा देखील खूप आहे. ती आपल्याबरोबर पार्टनरशिप करण्याचं ठरवतीये, काय करायचं? तेव्हा नितीन विचारतो, तू काय म्हणालास तिला ते अगोदर सांग. त्यावरती आशू म्हणतो, मी तिला विचार करेन असं म्हणालो. नितीन म्हणतो, हे बघ, अजिबात तिच्याबरोबर बिझनेस वगैरे करायचा नाही, कारण की तिचं लक्षण मला काही नीट दिसत नाही. त्यावरती आशू म्हणतो, हे बघ, आपण बिझनेसमध्ये पर्सनल गोष्टी कधीही आणल्या नाही, मला या गोष्टीचा विचार करावा लागेल. नितीनला ही गोष्ट अजिबातच आवडलेली नसते. तर आता दुसरीकडे अभि हा कॅनडाला जाण्यासाठी आपली बॅग भरून ठेवत असतो. त्याला आता जानकीची खूपच आठवण येते. तो आता तिचा फोटो हातात घेतो आणि म्हणतो, तुझ्याबरोबर इथे तुझी आई, पणजी, आजी सर्वजण असतील, हे माझ्याबरोबर कुणीही नसणार आहे, तुझा स्पर्शसुद्धा मला घेता येणार नाही, असं म्हणून तो आता खूपच इमोशनल होतो. जानकीच्या त्या फोटोकडे पाहत राहतो आणि एक बाहुली अजून हातात घेतो आणि माझी जानकी मी आल्यानंतर एवढी मोठी होईल का असा तो विचार करत असतो, खूप रडत असतो. त्याच तेथे आता अरुंधती येते आणि म्हणते, अभि, तुला जर जानकीबद्दल एवढं प्रेम वाटतंय, एवढा कळवळा वाटतोय, तर तू तिला सोडून का जातोस बाळा? तेव्हा अभि आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना आरोहीकडून घेतलेली गौरीची ती अंगठी लपवत असते. अनिरुद्ध ती पाहतो आणि तिला म्हणतो की आत्ताच्या आत्ता ती अंगठी पुन्हा देऊन ये, नाहीतर मग बघ तेव्हा तू काय करशील, असं संजना रागातच विचारू लागते. आता दुसरीकडे कांचन अभिला म्हणते, हे बघ, गुरुजींनी सांगितलंय तू जर हा देश सोडून गेला तर तुझ्या जीवाला खूप मोठा धोका आहे. त्यावरती आता अभि म्हणतो, मी कुणाचं ऐकणार नाहीये. तेव्हा आता कांचन म्हणते, प्लीज अभि ऐक, अगं अरुंधती तू तरी समजावून सांग. पण अभि ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.